गेल्या 3 वर्षा अगोदर shivsena या ठिकाणी फुटली होती आणि शिंदे गट या ठिकाणी वेगळा झाला होता आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात 50 कोटीची प्रत्येक आमदाराला दिले असे सुद्धा आरोप झाले होते. यावेळेस महाविकास आघाडीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आरोप केलेले आहेत. मात्र आता भाजपचे जे सत्तेतले आमदार आहेत हे सुद्धा आता या ठिकाणी आरोप करायला लागलेले आहे. आपल्यासोबत त्या स्थितीचे जे साक्षीदार आहेत ते आमदार रायमुलकर साहेब आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार. काय सांगणार?
एकीकडे तुम्ही पाहिलं असेल की मागच्या जे काही राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि त्या परिवर्तनाला या जनतेने स्वीकारलं. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब झाल्यानंतर जे काही त्यांनी जनहिताचे निर्णय घेतले, राज्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली 80 शिवसेने जागा लढल्या आणि त्याच्यामध्ये 60 आमदार शिवसेनेचे निवडून आले. त्याच्यामुळं ज्याच्यामध्ये जर हे म्हणत होते गद्दारी केली, चुकीचे आरोप आमच्यावरती केले गेले, परंतु या जनतेनं शिंदे साहेबाला स्वीकारलं. मग लाडक्या बहिणी असतील, शेतकरी असतील, हे मतदार बंधू भगिनीनं म्हणजे बंपर असं बहुमत आणि सत्ता आणि जे काही याच्यामध्ये आमचा स्ट्राईक रेट पाहिला तर 80% जे काही जागा आमच्या निवडून आल्या केवळ त्या कामाच्या भरोश्यावर आलेल्या आहेत आणि जनतेनं आम्ही केलेला उठाव या ठिकाणी जनतेने मान्य केलेला आहे, या निकालातून त्या ठिकाणी दिसून आलं आहे.
या अगोदर महाविकास आघाडी आरोप करत होती 50 कोटी घेतले, मात्र आता भाजपचे जे आमदार आहेत tanaji murkute हे सुद्धा आरोप करायला लागले की 50 कोटी तुम्ही घेतलेले.
नाही, थोडं यांनी विचार करून आरोप केले पाहिजेत.
काय
तसं पाहिलं तर शिंदे साहेबांनी निर्णय घेतला म्हणून महायुतीचं सरकार त्या ठिकाणी बसलं. शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ होते आणि 50 खोके जे काही, आणि हे पहिल्यापासून आम्ही ऐकत आलेलो आहे. मग हे जर आरोप सत्यता असती तर जनतेने ते आम्हाला नाकारलं असतं. त्याच्यामुळं त्या गोष्टीला माननीय शिंदे साहेबही कधी भाव देत नाहीत किंवा त्याच्याकडं लक्ष देत नाही. ते आम्ही जनतेमध्ये आम्हाला जे काही वंदनीय shivsena प्रमुखांची जी शिकवण आहे, 80% समाजकारण, 20% राजकारण, या माध्यमातून आम्ही जनतेच्या आशीर्वादासाठी सदैव मायबाप जनतेच्या सेवेसाठी रस्त्यावरती राहणारे कार्यकर्ते आहोत. आणि त्यामुळेच एवढं प्रेम आणि एवढं मताधिक्य केवळ शिंदे साहेबांच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी मिळालेले आहे. म्हणून त्या गोष्टीला आम्ही दुय्यम स्थान देतो. मग आरोप आता काहीतरी त्या स्थानिक आमदाराच्या आणि त्या निवडणुकीसंदर्भात झाले असेल. आता ह्या कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत. आता कुठे आता एवढे पक्ष एकत्र लढायचं म्हटलं तर प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही न्याय देऊ शकत नाही. मग पर्यायानं असे अनेक प्रत्येक पक्ष या ठिकाणी वेगळे तूल मांडून समोर आलेले आहेत, निवडणुका लढतायत. म्हणून आरोप करत असताना कुठल्याही गोष्टीचं भान ठेवून आरोप केला पाहिजेत आणि सत्य परिस्थिती आपल्या कामाच्या भरोश्यावर लोकांमध्ये गेलं पाहिजेत. पुन्हा एक कुणाला शिव्या घालून किंवा कोणावरती आरोप करून आपण मोठं होत नाही. कोणाकडे एक बोट दाखवल्यानंतर बाकीचे बोटं आपल्याकडे आता ही जाणीव ठेवली पाहिजे. म्हणून या गोष्टीला माझ्यासारखा एक कार्यकर्ता निश्चित या गोष्टीला महत्त्व देत नाही. आम्ही जनतेचं प्रेम, जनतेमध्ये जाणं, मिसळणं, जनतेची सेवा करणं हे आम्हाला शिकवले आणि त्या पद्धतीनं आम्ही या इतर कुठल्याही आरोपाचं आम्ही खंडन करणार नाही किंवा त्याच्यावरती बोलणार नाही. आम्ही आमच्या कामाच्या भरोश्यावर लोकांमध्ये जातात.
मधल्या काळामध्ये eknath shinde या ठिकाणी दिल्लीला गेले होते, अमित शहांना वगैरे भेटले आणि अशी पूर्ण राज्यभर चर्चा होती की shivsena इकडे म्हणजे eknath shinde साहेब नाराज आहे. खरंच नाराज आहे काय भाजप आणि शिवसेनेत काय
नाही, मला तरी वाटत नाही. कारण की शिंदे साहेबाचं, मोदी साहेबाचं त्यांच्यावर असलेलं प्रेम, अमित शहा साहेबाचं असलेलं प्रेम, वेळोवेळी या राज्याच्या विकासासाठी, नगर विकासाच्या विकासासाठी जे वेळोवेळी अनेक मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, जात असतात, भेटत असतात, चर्चा करत असतात. केवळ त्यावेळेस काहीतरी निमित्त काढून आपल्या मीडियाकडनं त्या बातम्या समोर आल्या, परंतु तसं काही त्याच्यामध्ये नाही आहे. शिंदे साहेबांनंतर त्यांच्याही भाषणातून बऱ्याच ठिकाणी उल्लेख केलेला आहे. मी गेलो आहे तर भेटण्यासाठी गेलो, नंतर आपल्या बिहारच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीला जायचं असल्यामुळे त्यांना भेटून ते बिहारला गेले होते. त्याच्यामुळे तसं काही मला वाटत
शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते असो, काही नेते असो या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करते किंवा प्रवेश करून घेतला जात आहे, काय सांगा?
नाही. मला आता स्थानिक पातळीवरचे जे काही कार्यकर्त्या संदर्भातल्या जे काही प्रवेश मधल्या काळामध्ये झालेत आणि तुम्ही पाहिलं असेल की कुठल्याही आता निवडणुका लागल्या तर कुठेतरी आपलं मग तिकीट असेल किंवा त्यांचा जो काय अधिकार असेल ते मागण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्याच्यामध्ये कार्यकर्त्याचा हे काही तिकीट देणं म्हणजे कुठल्याही उमेदवाराला कुठल्याही प्रभागामध्ये किंवा नगराध्यक्षपद असेल त्या कुठल्याही उमेदवाराला उमेदवारी देत असताना आपण एक किंवा दोन उमेदवाराला त्या ठिकाणी प्रभागामध्ये आपण दोन्ही अबमध्ये उमेदवारी देऊ शकतो आणि नगराध्यक्षातलं ते एकच उमेदवाराला त्या ठिकाणी उमेदवारी देऊ शकतो. मग आमच्याजवळ असे कार्यकर्ते आहेत की ते प्रत्येक आता मेहकरमध्ये परिस्थिती विचारलं, आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये 8-8, 10-10 उमेदवार आमचे इच्छुक होते, नगराध्यक्षपदासाठी 4-5 इच्छुक होते, परंतु जनतेच्या मागणीतून जे समोर उमेदवार येईल त्या उमेदवाराचा विचार करून त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली. पण काही लोक नाराज झाले, पर्यायानं मग असे काही दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन असे काही या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये होतं आणि तशा पद्धतीनं नाराजी झाल्या, त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न आमच्याकडून झाला असेल, परंतु त्याच्यामध्ये त्यांना अपयश आलं, त्याच्यामुळं असं काही होऊ शकतं, परंतु तसं काही मोठ्या प्रमाणामध्ये काही असं कुठं झालं आहे असं मला वाटत नाही.
नाराजी आहे का?
नाराजी म्हणत नाही, कुठंतरी त्यांचं जे काही त्यांच्या अपेक्षा होत्या, मग कुठल्याही कार्यकर्त्याला आम्ही संघटनेसाठी काम करतोय, पक्षासाठी काम करतोय, रात्रंदिवस आपल्या या नेत्याच्या भरोश्यावर आम्ही या जनतेमध्ये काम करत राहतो आणि त्यांची अपेक्षा असणं काही साहजिक आहे, कारण की ते त्यांच्यामुळं आम्ही आहोत.
कार्यकर्त्यामुळेच आम्ही आहोत. आम्ही पदाधिकारी जरी आमदार, खासदार, मंत्री जे होत असेल तर फक्त कार्यकर्त्याच्या मेहनतीमुळेच आम्हाला हे पदं या ठिकाणी मिळतात. पण कार्यकर्त्याला आपल्या अपेक्षा असतात की आमच्या नेत्याकडून आमचा सन्मान झाला पाहिजे, परंतु आम्हाला नेते म्हणून जे कोणी निर्णय घेतात त्यांना अशा वेळेस मग त्या ठिकाणचे बरेच कार्यकर्ते त्या पदाच्या लायक असतात, परंतु तिकीट देत असताना एकाला दिलं जातं आणि बाकी ते अन्याय होतो. त्याच्यामुळे थोड्याफार त्यांच्यातल्या रोषोपयोगी असतात, पण ते बरेच आम्ही बसून मिटवतो, त्यातून मार्ग काढतो. बऱ्याच ठिकाणी आता स्थानिक आमदार लोक, स्थानिक जे काही पक्षाचे पदाधिकारी, नेते त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतात, परंतु काही लोक एखाद्या वेळेस चुकीचा निर्णय त्या ठिकाणी घेऊ शकतात.
या ठिकाणी पाहिलं की आपल्यासोबत शिवसेनेचे माजी आमदार rai mulakar साहेब होते, त्यांनी याबाबत आपल्यासोबत या ठिकाणी बातचीत केलेली आहे. Shivaji Mamankar, prime time Maharashtra, Buldhana.